अरे अरे थांबा, <laughs> खूपच फास्ट फॉरवर्ड झालेलं दिसतंय. थांबा हो, सुरुवातीपासून सुरू करूया. चला.
हॅलो एव्हरीवन,
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
वा वा वा. कोण सुरुवात करणार? तू करणार, मी करू का?
तूच कर, तूच कर,
हा करणार का ही करणार?
तूच कर.
तर मला वाटतं जो ह्या ब्लॉगचा विषय आहे त्याच्या खूप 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 महिन्यानंतर आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. ॲक्च्युली जे स्टार्ट जे आहे आमचं ते खूप महिन्यानंतर बनवतोय. ॲक्च्युअल जो तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार आहेत गोष्टी त्या खूप महिन्याआधी घडलेल्या आहेत. तर सांगतो तुम्हाला नेमका ब्लॉग काय आहे. तर या ब्लॉगमध्ये आम्ही आमच्या आयुष्यातला म्हणजे जे दोघांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात आनंदी क्षण ते या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. एक नवीन चाहूल आहे आमच्या जीवनातली, तर ते आम्ही रिव्हील करणार आहोत या ब्लॉगमध्ये. तर ते आम्हाला कसं कळालं, आमच्या रिॲक्शन्स काय होत्या, आम्ही आमच्या घरच्यांना कधी सांगितलं आणि त्यांच्या रिॲक्शन्स काय होत्या, हे सगळं काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. काही असतं ना की काही काही ब्लॉगमध्ये आपण ठरवून बोलतो की आपल्याला हे बोलायचं आहे, आपल्याला हे नाही बोलायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे, हे नाही करायचं आहे.
प्लॅन
पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते काही दिसणार नाही आहे, कारण सगळं जे म्हणजे जे निघालं ना ते निघालं. मी उड्या मारल्या असतील, ही रडली असेल, ही बोलली असेल, काही बोललो असेल, ते सगळं जे काही निघालं ना ते सगळं असं एकदम नॅचरली निघालं, असं त्याच्यात काहीच ठरवून निघालं नाही.
काहीच प्लॅन नाही.
तर त्याच्यामुळे हा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे.
खरं तर काही असं प्लॅन वगैरे नव्हतं आणि खडकवासला आम्ही गेलेलो त्या दिवशी एक ऑगस्टला आणि त्याच रात्री मला कळलं आणि विशूला मी त्याच रात्री जेव्हा ही गुड न्यूज सांगितली तेव्हा विशूचे एक्सप्रेशन काय होते, माझे काय होते, मी तर अक्षरशः पूर्ण खूप रडली, खूप रडली. ॲक्शन जे मला कॅप्चर करून ठेवायचे होते इन फ्युचर आप आमचं बेबी देखील बघेल, आम्ही देखील बघू की जेव्हा ही गोड बातमी आम्ही घरच्यांसोबत शेअर केली तेव्हा त्यांचे एक्सपिरियन्स काय होते, ते त्यांचे एक्सप्रेशन कसे होते, ते काय असं रिॲक्ट झाले त्या न्यूजला ऐकून.
हम्म.
तर ते सर्व आम्ही जसं जसं मला ज्यांच्या ज्यांच्यासोबत पॉसिबल झालं ते ते शॉर्ट्स क्लिप मी घेतलेले आहेत. तर ते आता विशू मला अजूनही आठवतं, मी मम्मी पप्पांसाईड मम्मी पप्पांना जेव्हा मी सांगितलं तेव्हा मम्मी आधी शॉक झालेली, म्हणजे कारण म्हणजे दादा तिला असं कळलं नाही, कारण दादा वहिनी पण मागे बसले, जर जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा तुम्हाला कळेल.
हम्म. हा, मी त्याच्यात बोलताना असं बोललो ना की प्रमोशन झालं प्रमोशन, तर त्यांना असं वाटलं की माझं जॉब प्रमोशन वगैरे काय झालं की काय.
हां, तर तर कळलं. हां, दादा वहिनीला पण सांगताना तेच झालं की लॉंग म्हणजे कसलं प्रमोशन आता.
अं, त्यांना प्रोसेस व्हायला थोडासा वेळ लागला, पटकन कळलं नाही.
हां हां आणि मम्मी पण माझी मम्मी पण तुम्ही म्हणजे जेव्हा की मी बोलले की माझ्या मम्मी पप्पांसाठी मी जास्त खुश होते, कारण ते आजी आजोबा पहिल्यांदा होणार आहेत, कारण माझे सासू सासरे ऑलरेडी म्हणजे झालेले आहेत, पण माझे मम्मी पप्पा होते, तर मला खूप हे झालं की अरे यार चल बाबा, मी माझ्या मम्मी पप्पांना हा एक आनंद देते की बाबा ते पण आता मम्मी आजी आजोबा होणार आहेत.
आणि
पण माझी मम्मी शॉक झालेली अशी एका मिनिटासाठी, अरे म्हणजे कोणाचं सांगते ते असं असं ती अशी तिचं एक्सप्रेशन एकदम नंतर जेव्हा रिलॅक्स झाल्यानंतर ते कॅप्चर झाले की नाही I don't know, आता ते क्लिप्स आहेत की नाही, पण ती एकदम हे झाली ना की बोलतात ना लेकीचं झालं, म्हणजे असं खूप म्हणजे सगळे इन शॉर्ट सगळे खूप खुश होते सगळ्यांचं. तर येस, तुम्ही देखील व्लॉग बघा सगळे जसे हळूहळू येतील.
हम्म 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 आणि मग तुम्हाला या या क्लिप नंतर नेक्स्ट क्लिप दिसेल आणि तुम्ही म्हणाल अरे हे दोघं दुसरे कोण आहेत, वेगळेच मनुष्य दिसत आहेत, तर ते तसंच आहे.
पाच फर्स्ट आम्ही आमचे टाकू, फर्स्ट आम्ही आमचे टाकू.
सात महिन्यानंतर, हा सात महिन्यानंतर आम्ही असे दिसतोय. सात महिने आधी मी आहे तसंच आहे.
हा, फर्स्ट
ही हिच्यात खूप तुम्हाला चेंजेस दिसतील. आणि हा माझं माझं हे चेंजेस, बाकी माझे हेअरस्टाईल पण चेंजेस त्याच्यात खूप.
फर्स्ट फर्स्ट आम्ही आमचे टाकू. फर्स्ट आम्ही आमचे टाकू. जेव्हा मी विशूला फर्स्ट टाइम सांगितलं तेव्हा विशूचे रिॲक्शन काय होते, आणि जेव्हा मला फर्स्ट टाइम कळलं की किटमध्ये फायनली पॉझिटिव्ह त्या दोन लाईन आलेल्या आहेत, तेव्हा
हम्म. एवढा मोठा मूवी आहे एक एकटीचा, त्याच्यानंतर आमच्या छोट्या छोट्या क्लिप्स येतील.
मी खूप रडलेली काजल, खूप.
हा याचा खूप मोठा मूवी आहे, मी तो एडिटिंग एवढा एवढा करेल मी थोडासा.
आणि I don't know तुम्हाला तुमच्यापर्यंत तो आवाज पोहोचेल की नाही, कारण मी खूप स्लोली तो व्हिडिओ शूट केलाय, खूप म्हणजे खूप.
हम्म दिवारो के कान होते, मला सरप्राईज द्यायचं होतं ना, मी दुसरीकडे होतो त्यावेळेस आणि तिला ते सरप्राईज द्यायचं होतं, पण हळूहळू हळू बोलत व्हिडिओ केला.
तरी पण मी खूप हळू बोलले, त्यामुळे तो व्हिडिओ बघा ऐक ऐकायला येईल की नाही I don't know, पण मी खूप हळू आवाजात बोलले.
हम्म.
तर येस, असंच तुम्ही शॉर्ट्समध्ये जाऊन बघू शकता. तोपर्यंत बेबी शॉवरचे बरेचसे व्लॉग छोटे छोटे अपलोड झालेले आहेत, मी केले आहेत चॅनलवरती, आणि तुम्ही जाऊन बघा. आणि जसं की माझं एक वर्ष मी चॅनलला माझं हो होईल दोन हजार चोवीस साली मी ओपन म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केलं, बट मला हवी तशी मी कन्सिस्टन्सी मला नाही देता आली, कारण अशा सगळ्या गोष्टी काही घडत होत्या मागे, त्यामुळे. पण मी आता ठरवलं आहे की दिस इयर मी खरंच यूट्यूबला माझं जे मला करायचं ते मी करणार, आणि खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा, आम्हा दोघांना सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा.
हम्म.
आणि येस, thank you. तर ह्यानंतर व्हिडिओचे क्लिप्स तुम्हाला ॲड ऑन होत जातील जे जे काही असतील, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंट करा, लाईक. हॅलो एव्हरीवन, आज तारीख आहे एक ऑगस्ट आणि आजचा व्लॉग होता खडकवासला, जो खूप आधी चॅनलवरती अपलोड झाला असेल.
एवढं हळू बोलायचं कारण विशू सध्या घरात नाही आहे, तो जस्ट बाहेर गेला. आणि हा ब्लॉग येईसपर्यंत खूप टाईम झाला असेल. प्रत्येकजण ज्या क्षणाची वाट बघत असतात तो क्षण आमच्या आयुष्यात आलेला आहे. आणि विशू थर्ड फ्लोअरवरती गेला कारण त्याला बोलवलं, आम्हा दोघांना बोलवलेलं ॲक्च्युली. त्याला म्हटलं तूच जा. त्याचं एक्सप्रेशन तो तर काय खरंच हे खूप अनएक्सपेक्टेड होतं आमच्यासाठी, खूप म्हणजे खूप अनएक्सपेक्टेड होतं. खरंच ही फिलिंग खूप भारी आहे, खूप भारी आहे. अँड I wish की ही फिलिंग जे कोणी वेट करते बेबीसाठी त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यात ही फिलिंग येऊ दे. खरंच म्हणजे खरंच हे शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. म्हणजे आमच्या दोघांपेक्षा मी माझ्या मम्मी पप्पांसाठी जास्त खुश आहे, माझ्या सासू सासऱ्यांसाठी जास्त खुश आहे. कारण जे ऑनेस्टली सासू सासऱ्यांपेक्षा माझ्या मम्मी पप्पांसाठी, कारण सासू सासऱ्यांनी ते आजी आजोबाचं प्रेम, नातवंडाचं प्रेम ते त्यांनी अनुभवलं आहे, पण माझ्या मम्मी पप्पांनी अजून अनुभवलं नव्हतं. तर मला त्यांच्यासाठी जास्त आनंद होतो की माझ्या मम्मी पप्पांना याची जास्त खुशी होईल जेव्हा त्यांना कळेल. मी फक्त विशूचं वेट करते कधी तो येतोय आणि कधी मी त्याला सांगते. हा ब्लॉग खूप लेट येईल कारण जसं की सर्वांना माहिती आहे, आधी सांगायचं नसतं, तर मी देखील हे विशू या गोष्टी मानत नाहीत, खरं सांगते. पण असताना थोड्याशा काही गोष्टी प्रायव्हेटच ठेवायच्या. तर आमच्यावरती असंच प्रेम देत राहा आणि आता आमच्या बाळाला देखील द्या, एवढंच बोलून तोपर्यंत मी व्हिडिओ आता थांबवते. विशू आल्यानंतर विशूचे एक्सप्रेशन मी कॅप्चर करते.
तिकडे गेलो होतो खडकवासला, हे ते ट्रॅफिकमध्ये अडकलो. अरे भाई म्हणला क्या ट्रॅफिक ते निंदाने सांग, गंदी ट्रॅफिक ती यार उधर. म्हटलं आहे traffic.
बबी
Are you serious? Are you serious?
Finally Babi बघ, तू वेट करत होतास ना कधी मी तुला असं सांगेन, बघ मी सांगितलं.
मी
अनएक्सपेक्टेड होतो ना बबी.
बापरे,
मला काहीच भूकच उडाली, माझी भूकच उडाली.
अच्छे अच्छे तू येत आहे. अरे बाप.
चीज. दादाला मी प्रमोशन झाल्यापासून भेटलेली का? प्रमोशन पुण्याला झालेलं का दादा?
व्हिडिओ काढतायत, फोटो काढतायत, तिकडे बघा.
तुमचं प्रमोशन झालं भाऊ, झालं तुझं प्रमोशन?
खरोखर?
हळूहळू दादा, हळू.
ऐक, मी आता तुला तुम्हालाच पहिलं सांगितलं, मम्मीला अजून सांगितलेलं नाही मी, कारण डॉक्टरने सांगितलं शनिवारी तरी युरिन टेस्ट कर. एकदम रेअर चान्सेस असतात की फॉल्स होते. मग कसंही फॉल्स मी तुम्हाला सांगणारच होते, पण तिने मला तारीख बिरीख पण दिली फेब्रुवारी मार्चची, तर झालं. तर त्याच्यामुळे ती बोलली सॅटर्डेपर्यंत थांब, पण मी म्हटलं दादा वहिनींना मी सांगते.
तर बाप्पा, तुमचं प्रमोशन झालं, कसं वाटतंय तुम्हाला?
कशाबद्दल?
तर तुमचं प्रमोशन असं झालंय की तुम्ही आता आजी आजोबा होणार आहे.
हा.
पाया पडू द्या.
कुठून आहे?
इधर से, इधर से.
इधर से, इधर से.
हा.
हे व्हिडिओ.
आमच्या सासरेबुवांची स्माईल खूप खुललेली आहे, आतून एकदम आनंदी आनंदकडे.
आमची चिमणी आता चिमणी होणार.
हो, आता एक नवीन चिमणी येणार, आजोबा होणार, आजोबा.
ठेवते माझ्या पाया पडते. रडायचं नाही, आनंद आहे.
आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू, आनंद अश्रू आहेत.
देवाजवळ ठेवते मी, थांबा.
चल.
आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू. नाही नाही, थांबा थांबा, येत आहे.
कैसा लगा डॅडी?
अच्छा अच्छा.
हा?
अच्छा.
आजी येणार आहे घरी, आजी. अरे आजी येणार आहे घरी. मम्मी नाचायला लागली. हा मग मग काय विषय आहे का? मग काय? अरे तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. बघ लाईट पण आली की नाही बघ. मग आजीबाई. हा हार्टबीट थांबलीच नाही की ना. अरे बाबा काय बोलतो रे पोरग हे. हा? मुंबईला येते, ये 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 तू. मग आजी आजी येणार की दादा येणार? आजी, दादा नको. अरे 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 अरे, दोन दोन दादा आहे का घरी? आजी म- म्हणून तुझी सुनबाई तुला फोन करत नव्हती, म्हटली की मी खबर द्यायलाच फोन करणार डायरेक्ट आईला. हा इतके दिवस म्हणून तुला फोन नव्हती करत.
Thank you मावशी, thank you, thank you, thank you.
Thank you. Chimi आटू चिमी आटू चिमी आटू. यो बाबू रडायला लागलेलो.
कोणाला सांगू नको.
आता आता खुशी सोबत खेळायला येत, आता खुशी सोबत. अरे बस करो भाई, बस करो.
अहो आतमध्ये या ना, जवळ या ना.
हा.
तर येस, फायनली माझा भाई राहिलेला. तर भाई अभिनंदन. त्याला जस्ट सांगितलं तर त्याने गाणं लावलं कॅबमध्ये. भाई खड्ड्यातून सावकाश घ्या.
सगळ्यात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याच्यानंतर आजोबा होणार आहात त्याबद्दल अभिनंदन.
अरे
आता काय करू?
केला तरी चिनू आपलीच आहे.
आजोबा होणार ना तुम्ही तिच्याबरोबर.
हो, म्हणूनच त्यांना पप्पी घेतली ना. हा, आनंदी राहा.
ठीक आहे,
अंकल आंटीला पहिला.
तुम्ही आजी आजोबा होणार आहात त्याबद्दलचे हे पेढी आहे.
आलाला बोल द्या.
आणि होणार तू मामू, मामू बनेगा तू मामू.
Thank you, thank you.
अरे नको, बाय बाय.
असू दे, असू दे, असू दे.
ओके ओके
अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you.
Birthday पेक्षा मोठी गिफ्ट.
येणारच आहे ती, येतेच आहे.
अजून एक कोकणी मामा आलेले आहेत.
गौरवी जाऊन दे, जाऊन
मामा.
भाऊ, तुम्ही मामा होणार आहात त्याबद्दल
दे.
ओ अरे कॉंग्रॅच्युलेशन पार्टी.
डॅडी.
कॉंग्रॅच्युलेशन भैया.
पार्टी पार्टी क्या खाएंगे आपण?
आनंद.
हे होत है आदमी.
Cigarette ठेवलं म्हणजे मी नंतर सांग.
सिगरेट सिगरेट लवकरात लवकर सांगितल्याबद्दल.
कशाबद्दल आहे?
दिवाळीमुळे.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. मावशी होणार ना त्याच्यासाठी.
अरे वा,
अरे वा, झालं.
कॉंग्रॅच्युलेशन.
फॅमिलीचे दोन मेंबर तिकडे बसले, त्यांना सांगतो जरा. ए कोण होणार रे? मावशी.
मावशी काका.
मावशी आणि काका होणार तुम्ही दोघं. बाहेर येते, बाहेर येते. Thank you, thank you.
ती दिसली ना ती मला तेव्हाच ओळखले, काहीतर गडबड दिसते चिमणीची.
घे.
द्या
जुळी होऊ दे ती बाई माझ्या.
जुळी बाबो
लाय लाय जुळी लाय, एकच आहे, एकच आहे. जुळीला आहे,
बाबो सांभाळू दे.
जुळी.
हा.
नाही नाही, छडी चिंगू उद्या फक्त.
जुळीला एकच आहे, जुळीला एकच आहे.
ठीक आहे.
पेढा हे घ्या पेढा.
मावशी काका.
तुम्ही मावशी काका होणार. धन्यवाद धन्यवाद, thank you. आणि ही आजी होणार ना रे? हे छोटी आजी, हे मोठी आजी,
ए ज्योती दीदीला बोलव जा.
हे पंजोबा.
समृद्धीने आधीच सांगितलं असेल ना.
हा, तिनं पहिले फोडून टाकलं. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मामा, मामा आता आजोबा होणार का? आजोबा होणार तुम्ही कमी वयात.
ते बाकुल्यासारखं ओळख बोलत असेल बसल्यावर तुला पाहिजे.
Thank you thank you. आता तिथेच चाललेलो आम्ही. पटकन म्हटलं करते.
बोलो मामा, आपण मी मामा होणार, मामा होणार आता.
मी म्हटलं नसेल वाचला हो म्हणून म्हणून
मस्त मस्त मस्त, चांगली न्यूज दिलीस.
ना सगळ्यात आधी तर तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण खूप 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 शुभेच्छा.
आणि हो, आणि अरे दुसरी बातमी तर बोलू दे मला, बोलू देत नाही.
आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा.
दुसरी बातमी अशी की तू आई होणार आहे, मावशी होणार आहे.
आ, माहिती होतं. मी माहिती होतं मला. मी मी त्या दिवशीच विचारलं होतं. Congratulation.
साहेबांना सांग, साहेबांना मी येणार, मीच प्रेरणाला हे करणार, मीच प्रेरणाला प्रे- आणि कोणाला माहित नाही ग्रुपमध्ये.
Thank you thank you.
तू कशी आहेस? मम्मी पप्पा कसे आहेत?
सगळे मजेत आहेत. मावशी होणार आहात तुम्ही.
काय बोलते? इथे आल्यावर तिला कुठं दाखवतेस की?
काय वाटतंय तुला?
गप्प बस, सांगशील.
अरे खरं.
सिरियसली?
मग मी काय
किती नालायकाने बोलते. हो, खरं खरं बोल.
तर माझ्याकडे एक न्यूज होती.
तू गोव्याची केलं
अय साहेब, अय माझ्याकडे एक न्यूज आहे रे, न्यूज आहे माझ्याकडे एक.
हा काय?
पप <laughs> पप्पा बनणार आहे मी.
अरे congratulation, congratulation.
Thank you thank you thank you. तर ही आहे साक्षी आणि आहे डॅनी, हे दोघं पण माझे खूप क्लोज आहेत. आणि मला वाटतं सोसायटीमधलं जे फर्स्ट रिव्हील आहे मी ते या दोघांपुढे करतोय. तर गाईज न्यूज अशी आहे की मी पप्पा बनणार आहे. तर नमस्कार मंडळी, आज व्यंकटेश पॅराडाईज हा माझा सगळा परिवार आहे आणि काही गोष्टी असतात तर मी सगळ्या गोष्टी ज्या माझ्या परिवारासोबत शेअर करतो.
डन.
तर तशीच एक आनंदाची गोष्ट होती आणि मला सगळ्या माझ्या परिवारासोबत शेअर करायची होती. आज तो दिवस आलेला आहे आणि या सगळ्यांना सांगायचं आहे की तुमचा लाडाचा विशाल जो आहे तो पप्पा होणार आहे.
डायरेक्ट बॉम्ब फोडला का?
वहिनी नव्हते इथे, वहिनी नव्हते इथे.
आधे मेंबर ते आधे मेंबर.
वहिनी तुम्ही आजी होणार आहे, वहिनी तुम्ही आजी होणार आहे.
अहो मी आजोबा होणार.
खरं?
हो, मी आजोबा होणार, तुम्ही आजी होणार.
अरे वा वा, एक नंबर, बहुत खुश हो गया.
अरे आम्हाला जरा कौतुक करू दे की.
अरे काय विशाल,
कौतुक करू दे.
अहो ती स्वतः येऊन सांगणार होती, पण तिला बोलायला येऊन राहून गेलं.
हा? अरे आम्ही पण काय, हा ना, गोड
नाही आता कट्टी तिच्यावर बोलायचं.
हा, तिच्यासोबत करा.
बीड.
मेरे हॅपी बर्थडे भाई, बस क्या भाई, पप्पा बनने वाला मैं.
Very good.
खंडू खंडी आने वाली भाई.
इसमें नहीं भगाने का यार, ये गलत है.
अरे इधर नहीं देना भाई.
मस्त है.
हाँ
इसमें नहीं यार, ये देख.
पप्पा बनने वाला वो नहीं भाई, हे मस्त हेअरकट.
अरे पप्पा आहे झोपला.
इसको अक्षय को
ए तू घेतला का खरं?
अक्षय को भी मालूम है लड़की होने वाली है.
आमच्याकडे पाणी येणार ले.
अरे बापरे. घेतला का तू?
हा घे. आमच्याकडे गोड बातमी आहे, पप्पा बनणार आहे मी.
काय काय? हो का? अरे गुड गुड गुड.
धन्यवाद धन्यवाद. ओ वहिनी कुठे?
काय विषय? काय
विषय पास झालो मी, दहावी दहावी पास झालो. अरे पप्पा बनणार आहे.
दहावी पास झाला? हो का?
हा.
साडी घालून आता का पण
मी प्रोग्रामच्या आधीच
हे
साडी घालायची.
येणार आहे.
काका कसं? काका वन्स मोर, वन्स मोर.
नाही नाही, जेंट्सला करूया, नाही लेडीज लेडीज करूया.
बीट बीट लगायचे.
टंगडा टंगडा. ह्यांना साडी घालूया, लय भारी मजा करूया.
प्रॅक्टिस झाली.
हा का पारुताई.
ओ पारुताई, ओ पारुताई,
पाणी.
हा, प्रॅक्टिस करा. कोण आहे?
येणार बाई, येणार बाई.
पप्पा काय करतोय? कोण इथं?
अरे, तिसरा तिसरा ते शलीन, शलीन हाय बोल.
बस की आता दोन झाले.
हाय बोल.
हाय बोल ना काहीतरी.
कसे आहे तुम्ही?
आम्ही खूप चांगले, तुम्ही कसे? बर, तर वहिनी तुम्हाला एक न्यूज द्यायची होती, ती अशी की मी पप्पा बनणार आहे, अक्षय मम्मी होणार आहे.
अरे बापरे, कॉंग्रॅच्युलेशन कर त्यांना. कॉंग्रॅच्युलेशन कर.
छोटा बेबी येणार आहे तुझ्या शालका.
Congratulations.
बोल. Thank you, thank you वहिनी, thank you.
congratulation.